सिंधुदुर्गात दहा पॉईंट तीस गुंठे जागा आणि बंगला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आजही तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे डेव्हलप असा प्लॉट आणि प्लस बंगला अशा प्रकारची Property विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणी Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे डेव्हलप अशी जर Property बघत असेल तर आज आमचा हा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव कविल गाव, तालुका Kudal, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे Kudal बाजारपेठापासून मोजून फक्त साडेतीन किलोमीटरच्या अंतरावरती आणि Kudal रेल्वे स्टेशनपासून मोजून फक्त अडीच किलोमीटर अंतरावरती आजची आपली ही Property आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहू शकता की पूर्णपणे ग्रामपंचायत रस्त्याला लागून आपला हा पूर्ण प्लॉट आहे आणि एकूण दहा पॉईंट तीस गुंठ्याचा आपला हा Agriculture Plot आहे. मित्रांनो, समोर आपण पाहू शकता की आपली जागा आहे आणि आपल्या जागेचा एंट्रन्स आहे. समोर आपण पाहू शकता की आपल्या पूर्ण जागेला चिरेबंदी कंपाऊंड वॉल आपल्या Property मालकांनी केलेली आहे. समोरच लोखंडी गेट आहे आणि आतील बाजूस पाहू शकता की बऱ्याचशा झाडांची लागवड देखील आपल्या Property मालकांनी या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेला आजची आपली ही Property आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीमध्ये असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर आपल्या पूर्ण जागेला चिरेबंदी कंपाऊंड वॉल देखील आपल्या Property मालकांनी केलेली आहे. आणि सोबत आपण पाहू शकता की आपल्या जागेमध्ये आपल्याला विविध झाडांची लागवड देखील आहे. यामध्ये मित्रांनो आपल्याला नारळ, सुपारी, काजू, केळी, आंबा अशा विविध झाडांची लागवड देखील आपल्या प्रॉपर्टीमध्ये केलेली आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, पाण्यासाठी देखील आपल्या जागेमध्ये आपल्याला आर सी सी आणि बारा महिने पाणी असलेली विहीर देखील या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, पूर्णपणे डेव्हलप अशी आपली Property आहे आणि सर्व सोयीसुविधांयुक्त अशी आपली Property आहे. त्यामुळे मित्रांनो, ही Property घेतल्यानंतर आप-, आपल्याला अन्य असे नवीन कोणतेही काम करण्याची या प्रॉपर्टीमध्ये गरज नाही आहे. त्यासोबत आपल्या प्रॉपर्टीपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर Kudal बाजारपेठ आपल्याला या प्रॉपर्टीपासून फक्त साडेतीन किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर Kudal रेल्वे स्टेशन देखील आपल्याला अडीच किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. आणि सोबत मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तोही देखील आपल्याला फक्त साडेचार किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या या जागेमध्ये असणाऱ्या बंगलोबद्दल माहिती विचाराल तर साधारण दोन हजार वीस एकवीसमध्ये आपले बांधकाम आहे आणि एकूण चौदाशे स्क्वेअर फूटचा आर सी सी बांधकाम असलेला आपला Bungalow आहे. मित्रांनो, पूर्ण हाय क्वालिटी वर्क आणि क्वालिटी आणि मेंटेनन्स असलेल्या स्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी आपला Bungalow उपलब्ध आहे. मित्रांनो, बंगलोच्या बाहेरील भागाची माहिती घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या बंगलोच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, समोरच आपण एंट्री घेतल्यानंतर पाहू शकता की बंगलोच्या आतमध्ये एंट्री घेतल्यानंतर समोरच आपल्याला मिळतो आपला हॉल. हॉल देखील आपण पाहू शकता की चांगला आणि मोठा असा स्पेस असा लिव्हिंग रूम म्हणजेच आपला हॉल आपल्याला त्या ठिकाणी मिळत आहे.
मित्रांनो, लाईट टाईल्स आपण पाहू शकता की मार्बल टाईल्सचा आपल्या बंगलोमध्ये वापर करण्यात आलेला आहे आणि विंडो देखील मोठे ठेवण्यात आलेले आहेत. इथे समोर पाहू शकता की इथे आपल्याला देवघर आपल्याला उपलब्ध आहे आणि चांगल्या प्रकारे छोटे आणि वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्याला या ठिकाणी देवघर देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, आपण बंगलोमध्ये पाहू शकता की मोठ्या विंडोचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये चांगल्या प्रकारे सूर्यप्रकाश देखील येतोय आणि हवा देखील खेळती राहत आहे. मित्रांनो, समोर पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला आहे ते आपले दोन बेडरूम, त्यातली पहिला मास्टर बेडरूम पाहू शकता की समोर आपले बेडरूम उपलब्ध आहे. चांगला आणि मोठ्या साईजचा असा बेडरूम आपल्याला या ठिकाणी मिळतो आहे. मित्रांनो, चांगल्या प्रकारचे कलर काम किंवा इतर फिटिंग देखील आपल्या बंगलोमध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पूर्णपणे मेंटेन आणि चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला Bungalow या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला आपला Bungalow घेतल्यानंतर अन्य नवीन कोणतेही काम करण्याचे या ठिकाणी गरज नाही आहे. सोबत आपण इथं पुढे पाहू शकता की या ठिकाणी आपला हँड वॉश बेसिन आहे. समोरच आपल्याला हा टॉयलेट उपलब्ध आहे. टॉयलेट देखील आपण पाहू शकता की चांगला इंडियन टॉयलेट आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याच्या बाजूला पाहू शकता की आपल्याला टॉयलेट बाथरूम देखील उपलब्ध आहे. समोरच आपल्याला वेस्टर्न कमोड देखील उपलब्ध आहे आणि किचन टॉयलेट आपले टॉयलेट टाईल्स देखील चांगल्या प्रकारे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पूर्णपणे हाय क्वालिटी आणि चांगल्या सॅनिटरी वेअरचा आपल्या बंगलोमध्ये वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, बेडरूम बघितल्यानंतर इथून साईडला आपण पाहू शकता की आपली स्टेअर केस आहे आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला किचन देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, किचनमध्ये एंट्री घेतल्यानंतर पाहू शकता की चांगला आणि मोठा असा स्पेसेस असा किचन आपल्याला या ठिकाणी मिळतो आहे. मित्रांनो, पूर्णपणे kokani पद्धतीमध्ये आपला हा किचन डिझाईन करण्यात आलेला आहे. मित्रांनो, किचन बघितल्यानंतर आता आपण पुढे जाऊन बघू शकता की हा आहे आपला बेडरूम, दुसरा बेडरूम. मित्रांनो, हा बेडरूम देखील पाहू शकता की चांगला आणि मोठ्या साईजचा आपल्याला बेडरूम या ठिकाणी मिळतो आहे. इथे देखील आपण पाहू शकता की चांगल्या प्रकारे विंडो ठेवण्यात आलेला आहे, कलर काम आहे आणि टाईल्सचे काम देखील आपल्या बंगलोमध्ये करण्यात आलेले आहे. मित्रांनो, स्टेअरकेसवरनं वरती आल्यानं पाहू शकता की टेरेसवरती देखील आपल्याला दोन सेपरेट टॉयलेट बाथरूम उपलब्ध आहे आणि आपल्याला हवे असल्यास आपण या ठिकाणी वरच्या फ्लोअरचे देखील बांधकाम करू शकता. मित्रांनो, पूर्णपणे आर सी सी बांधकाम असलेला आणि मजबूत कंस्ट्रक्शन असलेले आपला हा Bungalow आहे. मित्रांनो, प्रॉपर्टीची सर्व माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की Kudal शहरापासून मोजून फक्त दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आपली Property आहे आणि पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून आपला हा दहा पॉईंट तीस गुंठ्याचा Agriculture Plot आहे. मित्रांनो, पूर्णपणे डेव्हलप झाडांची लागवड असलेली आणि सोबत पाण्यासाठी विहीर असलेला आणि त्यामुळेच आपल्या साधारण चौदाशे स्क्वेअर फूटचा आर सी सी Bungalow देखील आपल्याला प्रॉपर्टीमध्ये मिळत आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीची आपल्या प्रॉपर्टीच्या मालकांना जी एकूण किंमत अपेक्षित आहे ती एकूण किंमत पंच्याऐंशी लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर Property आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिटला येऊ शकता, Property पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या Property मालकांशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, तुम्हाला या Property संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून द्या.
आणि त्याचबरोबर मित्रांनो, अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.